नमस्कार. सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो असं काय करताय, गणपती बाप्पाचा प्रसाद बनवायचा आहे आणि तुमचंच काहीतरी भलतंच, अहो काय महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हा विघ्नहर्ता आहे ना, मग तो आपल्या घरातून विघ्न गायब करणार आहे. तुला माहिती तरी आहे का नक्की काय आहे ते? अरे खूप मोठं विघ्न आहे, खूप मोठं. खरं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय, काय करावं ना तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हे बघा तुम्ही काय बोलताय ते मला खरंच कळत नाही आहे. जे काही आहे ते स्पष्ट बोलाल का? तुम्ही जर का स्पष्ट बोललात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, धूमकेतू अगं ही देविका दिसते तशी नाही, अगं ही देविका एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तुला माहिती तरी आहे तिने या निरूपाला सुद्धा फसवलंय आणि जेव्हा त्या निरूपाला हे सर्व कळेल ना तेव्हा मात्र काही खरं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, असं काय तिने लपवलंय? तेव्हा सांकेतिक भाषेमध्ये सत्या तिला सर्व काही सांगत असतो. ते ऐकल्यानंतर मात्र सत्याच्या आणि मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. सत्या म्हणतो, धूमकेतू ऐकलंस मी काय सांगितलं ते? धूमकेतू मी तुला जे काही सांगितलं ना ते खरं आहे हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय ते? इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीराने देवाचा प्रसाद बनवलेला असतो. त्याच वेळेला देविका तिथे आलेली असते आणि देविका म्हणते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, पुढे पुढे व्हायची गरज नाही, गणपती बाप्पाची पहिली आरती मीच करणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका माझी काहीच हरकत नाही, तुला जे पाहिजे ते तू कर. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र सत्याला खूप राग येतो आणि सत्या बोलतो, कसला माज आहे ग तुला, कसला माज आहे, एवढी शहाणपणा करतेस, तुझा माज तुझ्याजवळ ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, आवाज खाली. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, माझ्या बायकोवरती आवाज चढवायचा नाही, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच देविका बोलते, ए गप्प बस रे, उगाच शहाणपणा करू नकोस आणि माझ्या नादी तर लागूच नकोस. त्यावेळेला मीराला खूप राग येतो आणि मीरा देविकाच्या अंगावर धावत जात म्हणते, मीरा खूपच चिडलेली असते, ती म्हणत असते, देविका माझ्या नवऱ्याचा नाद करू नकोस, कारण तू जर का त्याचा नाद केलास आणि तुझं भयानक प्रकरण जर का बाहेर पडलं तर मात्र खूपच विचित्र परिस्थिती होईल, मग तू काय करशील याचा विचार कर.
तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्यानी बोलते, बस झालं, जास्त शहाणपणा करायला लागलात तुम्ही सर्वजण. माझ्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू, अगं तू कोणाशी बोलतेस? या बाईशी? या बाईशी बोलण्यात काही अर्थ नाही धूमकेतू. स्वतःला सावर धूमकेतू, कारण ही बाई कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग येतो. मीरा बोलते, देविका, तुझं सगळं प्रकरण बाहेर येईल. अगं तुझ्यासमोर विघ्नहर्ता आहे, तो या घरावरचं विघ्न कायमचं दूर करेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कशाला ग तुला पुढे पुढे व्हायला पाहिजे? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा शांत बस, तू काय बोलतेस कळतंय का तुला निरूपा? निरूपा अगं स्वतःच्या मनाला विचार, तू कोणाला काय बोलतेस ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे झालं, मी जे काही बोलते ते खरं खरं बोलतेय आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. लवकरात लवकर तुमचं वागणं थांबवा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो नका सत्य लपवून ठेवू. बाईसाहेबांचा देविकावरती खूपच विश्वास आहे, पण ही देविका काय काय गुण उधळते हे बाईसाहेबांना कळलंच पाहिजे. आणि तेवढ्या सत्या निरूपाजवळ जातो आणि निरूपाला बोलतो, निरूपा ही तुझी सून माहिती आहे का कोण आहे ती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो ही एका फॉरेनरची मुलगी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, तुला कळतंय तू काय बोलतेस ती? अगं जरा विचार कर, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. मुळात तुझ्या वागण्याचा आम्हाला सर्वांना त्रास होतोय. खरं सांगायचं तर हे वागणं थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, बस झाला बाईसाहेब, हे वागणं तुम्ही थांबवा. अहो तुम्ही ज्या देविकावरती विश्वास ठेवताय, ज्या देविकाला तुम्ही पाठीशी घालताय, तिचं ऑलरेडी लग्न झालंय, ती एका मुलाची आई आहे, तरी सुद्धा तुम्हाला तिला पाठीशी घालायचं आहे. बाईसाहेब मला सुद्धा तुमच्याकडून उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, मीरा पुरे, मीरा का तू माझ्या अब्रूचे धिंडवडे काढतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आणि तुमच्या अब्रूचे धिंडवडे नाही ग, एवढी कुठे मी मोठी लागून गेली. आणि खरं सांगायचं तर मी कोणाच्याच अब्रूचे धिंडवडे काढत नाही आणि मला इच्छा सुद्धा नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, तू माझ्या नवऱ्याच्या वाटेला गेलीस म्हणून मी तुझ्या वाटेला आले. तेव्हा लगेच देविका मीरासमोर हात जोडते आणि मीराला बोलते, मीरा प्लीज हे सर्व खोटं आहे सांग. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका अघा पनवती तर नेहमीच बोलत असतो. खरं सांगायचं तर या पनवतीचा नाद करायलाच नको आणि माझा नाहीये विश्वास. तेव्हा मात्र देविका हसत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, निरूपा अगं तुझ्या या सुनेचं पहिलं लग्न झालंय, तिला एक मुलगा आहे, आपल्या इथे आला होता ना राजवीर, तोच तिचा मुलगा आहे. हे ऐकताच निरूपाला खूप राग येतो. त्यावेळेला हातापाया ती निरूपासमोर जाऊन पडत असते आणि म्हणत असते, बाईसाहेब बाईसाहेब मी या सर्व गोष्टींमधून हिला खरं सांगायचं तर तुम्हाला सांगणार होते, पण काय करणार बाईसाहेब, माझ्याकडे पर्यायच दुसरा नव्हता. बाईसाहेब प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र निरूपा बोलते, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं? मला या विषयावर बोलण्यात इंटरेस्ट नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, का बाईसाहेब तुमच्या अंगाशी आलं तसं सगळं काही थांबवा. अहो आमच्याकडे पुरावे आहेत बाईसाहेब, आम्ही पुराव्याशिवाय बोलतच नाही. बाईसाहेब तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तुम्ही असं वागताय, पण जरा विचार करा बाईसाहेब. अहो ही देविका तुमच्याशी खोटंच बोलते आणि कायम खोटं बोलत आले. बाईसाहेब प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्व समाप्त, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब ही देविका एक नंबरची खोटारडी आहे. त्यावेळेला देविका निरूपाच्या हातापाया पडत असते. त्यावेळेला देविकाला निरूपा लाथाडते आणि म्हणते, या पोरीवरती माझा दुसऱ्या कोणत्या गोष्टीत विश्वास नसेल, पण या गोष्टीत मात्र आहे, कारण ती नेहमी त्या बाबतीत खोटं बोलतच नाही. खरं सांगू का, तू चुकीचं वागलेस तर चुकीचंच कबूल कर ना, नको ना असं वागूस. तेव्हा मात्र देविका काहीच बोलत नसते आणि शेवटी मात्र निरूपा देविकाला धरते आणि बाहेर फरफटत काढत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या आणि मीराचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.